नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत घरच्या घरी आइस्क्रीम. एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये खूप छान होती. विकत्रेच्या आईस्क्रीमसारखी आइस्क्रीम होती. खूप सोपी आणि छान, करायला पण सोपी आणि खायला पण एकदम मस्त. तर कशी करायची ही आइस्क्रीम चला पाहूया. तर इथे मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आधी दाखवते. तर मी इथे ना अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं अर्धा लिटर दूध आहे हे. तर अर्धा लिटर दुधातलंच थोडंसं दूध इथं वाटीत काढून घेतलं मी, एक अर्धी वाटी वेगळंच. आणि त्याच्यात टाकायला ना ह्या पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर अशा प्रकारे पुडा भेटतो कस्टर्ड पावडरचा, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असतो. हा व्हॅनिला फ्लेवरचा आहे माझा. तर इथे ना दुधामध्ये मी ती कस्टर्ड पावडर ह्या वाटीतल्या दुधात टाकून मिक्स करून त्याची अशी मिश्रण तयार करते. परत ड्रायफ्रूट घेतलेत, बदाम आणि पिस्ते आपल्या आवडीनुसार. साखर घेतली एक अर्धी वाटी आणि दुधावरली साई काढून घेतली बाजूला, आपल्याकडे क्रीम नाही म्हणून. तर साखर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर टाका अर्धा लिटरला, पण ज्यांना जास्त गोड आवडत नाही त्यांनी पाव वाटी टाकली तरी चालेल. मी माझ्या मुलाला खूप गोड आवडतं म्हणून मी अर्धी वाटी साखर अर्धा लिटर दुधासाठी टाकलेली आहे. तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करा. आणि आता साखर टाकून दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि जे आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे ना, त्या कस्टर्ड पावडरमध्ये हे थोडं थोडं वाटीतलं दूध टाकून त्याचं मिश्रण तयार करू. गाठी होऊन द्यायची नाही आणि दूध ना थंड घ्यायचं, म्हणजे त्या कस्टर्ड पावडरच्या गाठी होत नाही त्या. गरम दूध घेतलं तर त्याचं गाठी तयार होतात. तर आपल्या दुधाला ना साखर विरघळली, त्याला चांगली उकळी येऊन देऊ. आणि आपल्या दुधाला उकळी फुटल्यानंतरच आपण जे कस्टर्ड पावडर दुधात मिक्स करून ठेवली का ती याच्यात टाकायची. आता मी गॅस बारीक करते, उकळी आली आणि आता थोडं थोडं करून असं कस्टर्ड पावडर त्याच्यात टाकून हलविते आणि असं हलवायचं सतत, नाहीतर गाठी होतात. तर हे तुम्हाला सुरुवातीला जरी आता पातळ वाटलं तर हे जसं जसं शिजेल ना तसं तसं हे घट्ट होतं. तर अर्धा लिटर दुधासाठी 2 चमचे पोहे खायचे चमचे आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर आणि एक पाव ते अर्धी वाटी साखर, प्रमाण परफेक्ट होतं एवढं. तर पाहू शकता अशा प्रकारे. तर आता ह्याला ना बारीक गॅसवर असं सतत हलवीत मी 10 मिनटं शिजून देते. कस्टर्ड पावडर चांगली शिजली पाहिजे. तर एक 10 मिनटं मी चांगलं शिजून दिले आपल्या याला. बरोबर 10 मिनटं झाले तर घट्ट झाले, तुम्ही पाहू शकता. थंड झाल्यास आणखीन घट्ट होतं याच्यापेक्षा. तर बरोबर 10 मिनटं झाले तर आता मी गॅस बंद करते आणि आता हे असंच थंड करायला ठेवते. तर एक तासभर असंच ठेवा तुम्ही रूम टेम्परेचरला थंड व्हायला आणि नंतर एक तासभर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, पण मी फ्रीजमध्ये ठेवलं नाही, बाहेरच 2-3 तास राहून दिलं. असंच रूम टेम्परेचरलाच थंड होऊन दिलं एक 3 तास. तर 3 तासाने नंतर दुपारूनच दाखवते तुम्हाला मी.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झाले. आता ते तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवलं तरी चालतं, एक तासभर तुम्ही खाली फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही वरच्या साईडला. तर आता हे थंड झाले चांगलं व्यवस्थित. आता ह्याला ना एकदा मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊ आणि हे फिरवून घेताना याच्यात आपण साय टाकू का, तर आपल्याकडे क्रीम नाही म्हणून, तुमच्याकडे जर क्रीम असेल तर तुम्ही क्रीम टाकू शकता, तर क्रीम नाही म्हणून साय टाकायची आपली दुधावरली आणि हे मिक्सरवर फिरवून घेऊ. तर अशा प्रकारे झाले. आता आपण हे सेट करायला ठेवू. तर ज्या डब्याचं झाकण असं फिट्ट बसतं ना त्या डब्यामध्ये कशात पण तुम्ही टाकू शकता. मी प्रत्येक वेळेस ह्या डब्यामध्येच आईस्क्रीम लावीत असते, चांगली होती म्हणून. पण जरा जास्त झाले ह्यावेळेस दूध, प्रत्येक वेळेस अर्धा लिटरमधलं थोडंसं काढीत असते, तर यावेळेस जरा जास्त झाले त्याच्यामुळे त्यात बसलं नाही. तर हे आईस्क्रीमचं ना बाऊल, काल आईस्क्रीम खाल्ली होती मुलांनी, तो तसाच होता, त्याने ते धुवून तसंच मी ठेवला होता. तर आता ड्रायफ्रूट टाकते त्या डब्यात आणि त्याला पॅक बंद टोपण लावून हे फ्रीजरमध्ये वरच्या साईडला जिथं बर्फ तयार होतो तिथे एक 5-6 तास किंवा 7-8 तास ठेवून द्यायचं आईस्क्रीम तयार करण्यासाठी. जे शिल्लक राहिले मी ते याच्यात टाकते. पण आता याला टोपण नसल्यामुळं ना हे व्यवस्थित ह्याच्यात जास्त असं बर्फाचे थर जमा होतो आणि जरा थोडी कडक होती अशी. तर टोप मी काय तरी पण काय करते, कॅरी बॅग लावते. आणि माझ्याकडे रब्बर नव्हतं, रब्बर जर असतं ना असं तर ते लावलं का नाही व्यवस्थित फिट्ट बसलं असतं. पण मी काय करते, दोरा असतो का आपला, तो दोऱ्याने ते पॅक करते. मी दोऱ्याने पॅक केलं पण ते व्यवस्थित पॅक झालं नाही, थोडीशी कुठून तरी आतमध्ये असं ही सेल राहिलं ती, त्याच्यामुळे थोडी कडक झाली. ह्यातली डब्यातली छान झाली आणि ह्यातली थोडी कडक झाली. नंतर असे जास्त बर्फाचा थर जमा झाला त्याच्यावर. आपण व्यवस्थित त्याला झाकण नव्हतं, जर असं व्यवस्थित त्याला झाकण किंवा दुसऱ्या एका छोट्याशा स्टीलच्या डब्यात जरी आपलं टिफिनचा डबा असतो छोटा, त्यात जरी ठेवलं असतं तरी चाललं असतं. पण मला वाटलं हे आहे बाऊल, ह्याच्यात होईल व्यवस्थित, म्हणून मी हे एक फक्त 5 तास फ्रीजरमध्ये ठेवून दिलं. एक वाजता ठेवलं होतं दुपारी, 6 वाजता दिवस मग आता मी काढलं तर छान सेट झाले. मी पाहिलं ते काढून, तर डब्यातली एकदम मस्त झाली आईस्क्रीम. आणि ही जी छोट्या आपण आईस्क्रीमचा बाऊल होता का तो प्लास्टिकचा, त्यातली थोडीशी जरा कडक झाली. पण थोड्या वेळ एक 5 मिनटं अशी रूम टेम्परेचरला ठेवली का नाही, मग नंतर झाली व्यवस्थित ती. तर आणखीन वरून थोडंसं ड्रायफ्रूट टाकून घेते त्याच्यावर. एक 5च तास ठेवलं मी फ्रीजरमध्ये, तर चांगली सेट झाली आपली आईस्क्रीम. तुम्हाला मी काढून पण दाखवते, डब्यातली छान झाली आपली. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी ही साधी सोपी आणि घरच्या घरी मस्त अशी आईस्क्रीम ते सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता किती लगेच ते निघते आपली आईस्क्रीम, एकदम छान झाली. तर ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर ह्या छोट्या डब्बीतली थोडी जरा कडक झाली व्यवस्थित, त्याला झाकण नसल्यामुळे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. पण थोड्या वेळ एक 5 मिनटं रूम टेम्परेचरला अशीच ठेवली का नाही, मग ती व्यवस्थित झाली परत. जास्त लगेच काढल्या काढल्या तुम्हाला दाखवलेली आहे फ्रीजरमधून.
मग कशी वाटली आईस्क्रीम ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मुलांना बाहेरची आईस्क्रीम देण्यापेक्षा ती कशी बनवली कशी नाही आपल्याला माहिती नसतं. मग अशी घरच्या घरी आईस्क्रीम नक्की करून खायला द्या, नक्की आवडेल मुलांना.